अभंग बोलता कीर्तनी रंग भरला, प्रेमाचे निछंदे विठ्ठल नाचू लागला. अगोदरही नाचत होता, पण आता माऊली अभंग बोलू लागले. आता अभंग बोलून तो विसरूनच गेला देव स्वतःला. मग काय झालं? नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई ऐसा बोले कबीर. कधी पितांबर गळाला? अगोदर नाही गळाला कीर्तनामध्ये, अगोदर नाचत होता, पण माऊली गायन करू लागले ना, येडाच झाला देव. त्याला कळलंच नाही कशाचे ते तुम्ही ते सूर्य नर ते इंद्राच्या दरबारातलं ना गायन करतात हो, त्याच्या गायनाला भुलतो का पांडुरंग? हा त्या इंद्राला भुलत नाही, त्या स्वर्गाला भुलत नाही, त्या कुबेराला भुलत नाही, आणि त्याला भुलणार आहे का तो? त्या सरस्वतीला आणि ह्याला भुलणार आहे का? सगळ्याची निर्मिती करणारा तो आहे. पण याने गायन केलं की भुलला. तुम्ही भुलता का नाही हो? स्वयंपाक करता करता नाचता का लेकरासमोर? वयाची लाज वाटते का आपणाला? हो, वयाची लाज वाटते आजोबाला वगैरे नाही ना? तुम्ही कोणत्या मोठ्या पदावर असा ना, तुमचं लेकरू नाचू लागलं, नातू नाचू लागलं की शंभर टक्के आपण नाचतो, वाकतो, झुकतो सगळं. तसं नाचू लागलं ना चौदा भुवनाचा मालक कुठे नाचू लागला? माऊलीच्या अभंगावर. आणि अभंगावर नाचता नाचता पितांबर गळून गेला देवाचा. हे गायनाचं अंग माऊलीकडे आहे. म्हणून जे गायनाचार्य आहेत ना, आचार्य आणि पाचार्य, माझी तुम्हाला विनंती आहे, अहंकारात मध्ये जात जाऊ नका. माझ्यासारखं कीर्तन कोणाला येत नाही, माझ्यासारखं कथा कोणी सांगू शकत नाही. आजकाल ते व्हिडिओ बघा ना, आजच एकाचा व्हिडिओ आलाय, ते महाराज असे निघाले आहेत, मग त्याला आकाशासारखे तुम्ही मोठे, पृथ्वीवर तुमचं पाऊल असं पडतंय. मग अक्षरशः मी माऊलीच्या दरबारात बसतो, इतका बेकार व्हिडिओ पाहिला आणि ते महाराज असे करू करू चालले त्याच्यात, इतकी लाज वाटते मला. अरे कशाला बाबा तुला येते, कशाला म्हणालास? माऊलीकडे ये ना. माऊलीने सांगितलं, येथ जाणीव करी तेचे नेने, अथिलेपण विरी तेचे उणे, आम्ही जहालो ऐसे जो म्हणे तो काहीच नोहे. ज्याला वाटलं मला सगळं येतंय, माऊली म्हणाले तुला काहीच येत नाही, काहीच येत नाही, येतच नाही, कारण तुझ्यामध्ये मी विघ्नेश्वरला. कबीराने सांगितलं ना आपल्याला, जब मैं था तब हरी नहीं, अब हरी है मैं नहीं. जोपर्यंत तुझ्यामध्ये मी पण आहे, देव तुझा होऊ शकत नाही, आणि तुझ्यातला मी पण निघून गेला की त्याला ये म्हणून सांगावं लागत नाही.